काय सांगाल?
या ठिकाणी दोन तारखेला जो सामाजिक न्याय विभागाचा जो निधी होता तो उपमुख्यमंत्री आणि तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी तो लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला आहे. म्हणून मागासवर्गीय समाजाचा आणि गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे सातत्यानं विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीपासून वंचित राहावं लागतंय, स्वाधारसाठी वंचित राहावं लागतंय, त्यांचं शिक्षण पण होत नाही आहे. आणि अशा वेळेस लाडकी बहीण महत्त्वाची असून त्यांना म्हणजे निवडणुकीपुरतं लाडकी बहीण त्यांनी हा डाव आखला होता, पण खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी माग सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे तो खास करून अनुसूचित जातीसाठी वापरलेला जातो, पण या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी म्हणजे आम आम्हाला एक प्रकारचा अत्याचार या ठिकाणी केलेला आहे. म्हणून या अनुषंगाने आजचं हे आंदोलन त्यांचं या या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या पक्षाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी पुतळ्याचं दहन केलेलं आहे.
निधी परत अ, मिळाला नाही तर पुढची रणनीती काय असणार आहे?
सात दिवसामध्ये जर निधी त्यांनी परत नाही केला तर आम्ही खऱ्या अर्थाने आपल्या कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये आम्ही दाद मागणार आहोत आणि कोर्टाच्या माध्यमातून त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत.
आजच्या आंदोलनाचा विषय हा आहे, जसं की आपण आताच ऐकलं, टोटल चारशे दहा कोटीचा निधी जो आहे एस सी आणि एस टीचा, जे मागासवर्गीयांचा निधी आहे, त्यांच्या हितासाठी, विद्यार्थ्यांच्या हितासाठी, या सर्व तरतुदीसाठी जो निधी वापरण्यात यायला हवा. ॲक्च्युली हे सगळं एस सी आणि एस टी या समाजाच्या जे काही विद्यार्थ्यावर असेल, लोकांवर असेल, हे अन्याय करणारी घटना आहे. आणि कसलीही परमिशन, कुठल्याही प्रकारची परमिशन न घेता हा परस्पर निधी हा वळवण्यात आला आहे. वास्तविक पाहता इलेक्शन अजेंडा जो काही ठरला तो लाडक्या बहिणीचा ह्याच्यातून द्यावा असं काही ठरलेलं नव्हतं, किंवा एखाद्या बाबीवर गदा आणायची, एखाद्याचं जे काही ज्या ठिकाणी गोरगरीब लोकांची उन्नती होईल, विकास होईल त्यांना डावलायचं आणि काहीतरी आपले जे काही एजंटे ठरलेले आहेत त्याप्रमाणे तिकडचा निधी परस्पर वळवायचा आणि आपल्या ज्या काही एजंट्यासाठी, व्यक्तिगत एजंटासाठी म्हणता येईल या ठिकाणी की त्यांनी जे काही आश्वासन दिले त्याच्यासाठी वापरायचा, हे बिलकुल योग्य ठरलेलं नाही. म्हणून या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्रतर्फे आम्ही हे या ठिकाणी आज आंदोलन केले. आणि जर हा निधी वळवला नाही तर येणाऱ्या काही दिवसातच पूर्ण महाराष्ट्रभर नाही अशा प्रकारचे आंदोलन होतील. म्हणून शासनाला विनंती आहे की ज्या गोष्टीची तरतूद ज्या विद्यार्थ्यांसाठी, मागासवर्गीयांसाठीची तरतूद म्हणून हा निधी वापरण्याचं ठरलं होतं त्यांना हा निधी त्यांनी तात्काळ परत करावा, एवढंच या आंदोलनाची आमची दिशा आज ठरलेली आहे.
आपलं नाव sir?
Advocate Avinash Thete.
Republican party of महाराष्ट्राच्या वतीने नेतृत्व राज नेतृत्व राजूभाई साबळे यांनी केलेलं आहे. त्या अनुषंगाने जो सामाजिक न्याय विभागाचा एस सी आणि एस टीचा जो निधी वळविण्यात आलेला आहे, सातत्यानं तोच प्रहार आहे.